तर सगळ्यात महत्त्वाचं, सैफ अली खान सारख्या व्यक्तीवर चाकू हल्ला होतो, घरात घुसून चाकू हल्ला होतो, चोर घुसतात, सिक्युरिटीवर प्रश्न विचारले जात आहेत, ट्विटरवर पाऊस पडलेला आहे, महाराष्ट्राच्या सिक्युरिटीवर प्रश्नचिन्ह निर्माण केलं जात आहे की कशा प्रकारे सुरक्षा व्यवस्था महाराष्ट्रात?
महाराष्ट्रामध्ये मी वारंवार सांगतोय, आज आम्ही अग्रलेखात सुद्धा सांगितलेलं आहे सामनाच्या, महाराष्ट्रामध्ये गेल्या 3 वर्षापासून लॉ अँड ऑर्डर ज्याला आपण म्हणतो, कायदा आणि सुव्यवस्था ही वाऱ्यावर आहे. सरकार निवडणुका, सभा संमेलन, उत्सव, प्रधानमंत्र्यांचं आगत स्वागत, शिबिर याच्यामध्ये गुंतून पडलाय. त्याच्यामुळे Beed पासून मुंबईपर्यंत, चांद्यापासून बांद्यापर्यंत कुठेही कायदा आणि सुव्यवस्था उरलेली नाही. सैफ अली खानवरती चाकू हल्ला झाला, मोठा कलाकार आहे. काल देशाचे प्रधानमंत्री मुंबईत होते, त्याच्यामुळे सगळी सुरक्षा व्यवस्था तिकडे असणार. प्रधानमंत्री जरी मुंबईत असले तरी या राज्यामध्ये काय चाललंय हा प्रश्न एकदा या राज्याच्या गृहमंत्र्यांनी स्वतःला विचारायला हवा. आम्ही त्यांच्यावरती काही भाष्य केलं की त्यांना यातना होतात, वेदना होतात, पण महाराष्ट्रामध्ये सामान्य जनतेला सुरक्षा नाहीच आहे. रस्त्यावर, घरात, झोपड्यात, चाळीमध्ये कुठेही चोर आणि दरोडेखोर घुसतायत, बँकात घुसतायत. पण आता हे जे कलाकार आहेत मोठे मोठे, ज्यांच्या घराला बाहेर सिक्युरिटी आहे, त्यांना स्वतःला सुरक्षा व्यवस्था आहे, तिथेही सरळ चोर घुसतात आणि हल्ला करतात. खरं म्हणजे हा नरेंद्र मोदी यांना धक्का आहे, प्रधानमंत्र्यांना. 15 दिवसापूर्वी Saif Ali khan सहकुटुंब मोदींच्या भेटीला गेले होते आणि प्रधानमंत्र्यांनी त्यांच्या कुटुंबाबरोबर 1 तास व्यतीत केला होता आणि त्यानंतर सैफ अली खानवरती हल्ला झाला. तो चोराने केलाय, कोणी केला हा पुढला प्रश्न. पण या राज्यामध्ये कोणी सुरक्षित नाही. महिलांना रस्त्यावर फिरणं मुश्किल झालेलं आहे. हे राज्याच्या गृहमंत्र्यांनी समजून घेतलं पाहिजे. या राज्याची 90% सुरक्षा पोलीस हे महायुती म्हणून जो काय प्रकार आहे, त्यांचे आमदार जे फुटलेले लोक आहेत त्यांच्या सुरक्षेसाठी आहे. कोणी साधा आमचा उपशाखा प्रमुख जरी फोडला तरी त्याला 2 गनर दिले जातात.
उपतालुका प्रमुख फुटला तरी त्याला एक गनर दिला जातो, असं ते त्यांचं कोष्टक आहे. जिल्हा प्रमुख फोडला तर 5 गनर दिले जातात. पण सामान्य माणसाला कोणती सुरक्षा नाही. गद्दार आणि बेईमान, भ्रष्टाचारी, बिल्डर्स यांना सुरक्षा आहे, पूर्ण सुरक्षा आहे. सैफ अली खानला सुरक्षा असणार 100%. Saif Ali khan तर त्यांना या सरकारनं पद्मश्री दिलाय, भारत सरकारनं कधी काळी. तर पद्मश्री किताब असलेल्या व्यक्तीला सुद्धा मुंबईमध्ये सुरक्षित राहता येत नाही, हे आज पुन्हा एकदा दिसलं. आता ह्याच्यावरती कोण काय भाष्य करणार? पोलीस तपास करतील, चोराला पकडतील, पण तुम्ही अशा किती चोरांना पकडणार आहात? मुळात कायद्याचं उल्लंघन करणं, अशा प्रकारचा हल्ला करणं, ही भीती जी आहे कायद्याच्या संदर्भातली, ही भीती आज कोणाच्याही मनात राहिली नाही. दुर्दैवानं Saif Ali khan सारखा एक कलाकार आहे, त्याच्यावरती हल्ला झाला, गंभीर स्वरूपाचा हल्ला आहे. त्याच्यामुळे आज पुन्हा एकदा सरकार उघडं पडलेलं आहे.
तर नागपूरमध्ये ज्या पद्धतीने पाहिलं तर मानस उपचार करणारा एक तज्ज्ञ आहे, त्याच्याकडनं 100पेक्षा जास्त महिलांवरती लैंगिक अत्याचाराचा गुन्हा दाखल झालेला आहे. याकडे
का कसं काय बघणार? देवेंद्र फडणवीस यांनी बघायला पाहिजे, यात आम्ही काय बघणार? मगाशीच बोललोय ना, अशा प्रकारच्या घटना, अशा प्रकारचे गुन्हे वाढत चाललेले आहेत. आता नागपूर हे मुख्यमंत्र्यांचंच गाव आहे आणि 100 महिलांवरती अत्याचार होईपर्यंत पोलीस काय करत होते? हे काय एका दिवसात झालेले नाहीत. गेल्या 3-4 वर्षापासून स्वतः देवेंद्र फडणवीस राज्याचे गृहमंत्री आहेत, तेव्हा त्यांनी याच्यावर भाष्य केलं पाहिजे. चला संपलं.
सर, वाल्मिक कराड याच्या चौकशीमध्ये काही परदेशी सिम कार्ड देखील त्याच्याकडून आढळून आले.
बघा, हा तपासाचा विषय आहे.
निवडणुकीच्या काळामध्ये त्यांनी
मग आमच्या हिशोबानं हा या विषयावरती पडदा पडलेला आहे. वाल्मिक कराड यांच्या संदर्भात जी लोकांची मागणी होती की त्यांना संतोष देशमुख प्रकरणात त्यांची चौकशी व्हायला पाहिजे, त्यांना मकोका कायद्याअंतर्गत त्यांच्यावर कारवाई व्हायला पाहिजे, सरकारने ती कारवाई केलेली आहे. त्याच्यामुळे ह्याच्यावरती प्रत्येक तपासावरती काय आहे त्याच्यावरती भाष्य देणं आणि तो प्रश्न विचारणं हे तपासामध्ये अडथळे निर्माण करण्यासारखं आहे.
दोन गोष्टी. काल पंतप्रधानांनी महायुतीच्या आमदारांशी संवाद साधला, त्यांना कानमंत्र दिलाय की एकमेकांच्या विषयी द्वेषभाव ठेवू नका आणि एकत्र मिळून काम करा. हा एक. आणि दुसरं म्हणजे त्याच बैठकीला धनंजय मुंडे देखील गैरहजर होते आणि छगन भुजबळ देखील गैरहजर होते. कसं बघता तुम्ही?
प्रधानमंत्र्यांचे भाषण आपण काळजीपूर्वक पहा. माझ्या माहितीप्रमाणे एक गंभीर गोष्ट आहे, हा राजकीय मेळावा संरक्षण दलाच्या जागेत झाला.
नौदलाच्या सभागृहात झाला अशी माझी माहिती आहे. आपण माहिती घ्या. जर इंडियन नेव्हीच्या एखाद्या सभागृहात भारतीय जनता पक्षाच्या किंवा त्यांना त्यांच्या समर्थक आमदारांचा, खासदारांचा मेळावा झाला असेल तर ही संधी इतर पक्षांना मिळणार आहे का? की लष्कराच्या, हवाई दलाच्या, नौदलाच्या जागेत, सुंदर जागेमध्ये खानपान सेवेसह हा मेळावा जर झाला असेल असं मी ऐकतोय, आज वृत्तपत्रात बातम्या सुद्धा आहेत, तर ती गंभीर आहे. मग या मेळाव्याचं पैसे कोणी भरले? जे काय बिल असेल, भाडा असेल, ते भरले का? आणि ही मुभा सगळ्यांना मिळणार आहे का? आम्हालाही कुलाब्याचा नेव्हीनगरला त्यांच्या सभागृहात सभा घ्यायची, आम्हालाही संधी मिळणार आहे. आम्हाला नेव्हीनगरमध्ये मेळावा घ्यायचा आहे. जर तुम्ही भारतीय जनता पक्षाला आणि त्यांच्या लोकांनाही संधी देत असाल तर आम्हालाही मिळायला पाहिजे ना. देश सगळ्यांचा आहे, पब्लिक प्रॉपर्टी असेल तर आम्हाला मिळायला पाहिजे. दुसरा तुमचा प्रश्न की प्रधानमंत्र्यांनी काय सांगितलं, एकमेकाविषयी द्वेषभावना ठेवू नका. म्हणजे काय? द्वेषभावनेचे सगळ्यात मोठं कोठार आहे भाजपा किंवा तुम्ही स्वतः, तुम्ही स्फोट करताय द्वेषभावनेचे. ते असंही म्हणाले आपल्या आमदारांना की प्रतिमा जपा, इमेज को, इमेज अपनी क्या करिए, रखो ठीक से. अब जिस पार्टी में धनंजय मुंडे है, भुजबल जी है, एकनाथ शिंदे जी है, हसन मुश्रीफ है, अजित पवार है, प्रफुल्ल पटेल जी है, जिनके ऊपर खुद प्रधानमंत्री ने भ्रष्टाचार के आरोप किए. हा, यांच्यावरती प्रधानमंत्र्यांनी भ्रष्टाचाराचे आरोप केलेले आहेत. हे सगळे लोक ज्या मंचावर उपस्थित आहेत किंवा पक्षात आहेत त्या पक्षाचे प्रमुख सांगतात आपल्या आमदारांना प्रतिमेला जपा. हा किती मोठा विनोद आहे. यासारखा विनोद नाही, जोक ऑफ the decade आहे की तुमच्या पक्षात कोण आहेत, तुमचे समर्थक कोण आहेत, दिल्लीत आणि महाराष्ट्रामध्ये तुम्ही कोणाच्या पाठिंब्याने सरकार बनवली आहे. आपण वर्षभरापूर्वी, 2 वर्षभरापूर्वी ज्यांच्यावरती आरोप केलेत भ्रष्टाचाराचे, ते तुमच्या बाजूला बसलेत आणि तुम्ही संदेश देताय व्यासपीठावरून प्रतिमेला जपा. कोणाची प्रतिमा? आपण या देशाच्या राजकारणाची प्रतिमा तुम्ही सगळ्यांनी मलिन केलेली आहे, त्याच्यावर बोला.
मुंडे आणि भुजबळ गैरहजर होते तर?
मग अजित पवारांना सुद्धा गैरहजर झाकून ठेवायला पाहिजे होतं, एकनाथ शिंदेना सुद्धा झाकून ठेवायला पाहिजे होतं ना. भुजबळ आणि धनंजय मुंडे गैरहजर राहिले किंवा आहेत किंवा ठेवले, मग तोच न्याय जर असेल प्रतिमेचा तर मग सगळ्यात आधी अजित पवारांना झाकून ठेवायला पाहिजे होतं बाजूला टोपली. किंवा मध्ये काल तिथे होते उपस्थित, मार्गदर्शन ऐकत होते, त्यांना का नाही झाकून ठेवलं? काहीतरी केमिकल लोच आहे त्यांच्या विचारात. बोला, आप बोलिए.
ओके. सर, हिंदी में जानना चाहेंगे, एक्टर Saif Ali khan के ऊपर हमला किया गया चाकू से. कुछ दिन पहले प्रधानमंत्री के साथ सपरिवार मिला था और उसके बाद आज ये हमला किया गया. किस तरीके से देखते हैं कायदा सुव्यवस्था जो है?
Saif Ali khan एक कलाकार है. Saif Ali khan को पद्मश्री से भी नवाजा गया है, पद्मश्री. Saif Ali khan और उनका परिवार कुछ दिन पहले प्रधानमंत्री निवास में जाकर प्रधानमंत्री से मिले थे. प्रधानमंत्री ने उनको न्योता दिया था. एक घंटे तक सभी लोग उनके साथ बैठे, चर्चा हुई. Saif Ali khan भी बहुत गदगद हो गए थे प्रधानमंत्री जी से मिलने के बाद. प्रधानमंत्री ने तैमूर का भी जिक्र किया उस वक्त. लेकिन सैफ अली, कल प्रधानमंत्री मुंबई में थे और उसी वक्त Saif Ali khan पर कातिलाना हमला हुआ चाकू से. कोई बोलता है चोर था, कोई बोलता है और कोई था, लेकिन इस राज्य में लॉ एंड ऑर्डर की सिचुएशन क्या है, Beed से लेकर mumbai tak, नागपुर से लेकर mumbai tak, ये दिखाता है Saif Ali khan का हमला. कहाँ है लॉ एंड ऑर्डर? कहाँ है हमारी गृह मंत्री? तो इस बारे में बोलिए. अगर हम बोलेंगे तो हमके ऊपर बोलेंगे, उनको कुछ काम नहीं है. तो आपके पास काम है, अगर आप बिजी है बतौर गृह मंत्री, तो ये मुंबई और महाराष्ट्र में क्या हो रहा है? Beed में एक हत्यारों को बचाने के लिए उनके समर्थन में लोग सड़क पर उतरते हैं और पुलिस कुछ नहीं कर रही. मुंबई में Saif Ali khan जैसे कलाकार को उनके सबसे सुरक्षित घर में घुसकर मारा दिया जाता है, हमला होता है और प्रधानमंत्री यहां आकर मुंबई में राजनीति करते हैं, मार्गदर्शन करते हैं. सामान्य जनता जो है, आम पब्लिक है, कैसी सेफ रहेगी? यहाँ झोपड़पट्टी में ऐसी प्रकार की घटना दर दिन हो रही है. जो मिडिल क्लास लोग हैं हमारे जैसे, उनके एरिया में लोग घुस रहे हैं, हमले कर रहे हैं, चोरी हो रही है. Saif Ali khan एक सेलिब्रिटी है, इसलिए आपको एक खबर पता चली, बस.
सर, आम कॉर्पोरेटर को भी गनमैन दिया जाता है, तो लेकिन इतनी सुरक्षा में क्यों कैसे हो?
सर, Beed.
बात ऐसी है कि कल प्रधानमंत्री जी थे तो पूरी सुरक्षा व्यवस्था मुंबई की उनके साथ रही, पूरे रास्ते नाकाबंदी पूरे जाम कर दिए. यहाँ सिक्योरिटी कहाँ है? जो महायुति है, बीजेपी, कांग्रेस, एनसीपी या शिंदे की शिवसेना, उनके जो गद्दार लोग हैं, चाहे एमपी हो, एमएलए हो या हमारे कोई पदाधिकारी को तोड़ दिया जाता है, तो उनको चार चार पांच पांच गनमैन दिए जाते हैं.
कोई हमारा एक छोटा सा उपशाखा प्रमुख भी तोड़ा जाता है तो उसको दो दो गनमैन दिए जाते हैं. पूरी सिक्योरिटी बेईमानों के सुरक्षा में लगी, तो जनता कहाँ सुरक्षित रहेगी? हाँ, दिल्ली से लेकर यहाँ तक कोई सुरक्षित नहीं है. सिर्फ दो ही लोग, तीन ही लोग सुरक्षित है. प्रधानमंत्री जी सुरक्षित है, हमारे गृहमंत्री सुरक्षित है और दोनों के मित्र गौतम अडानी जी सबसे सुरक्षित है.
सर, अगर घटना देखी जाए, Beed हो, परभनी हो, पुणे में भी कई घटनाएं ऐसे ही वायरल हुई है जहां पर खुलेआम कोयता लेके, चाकू लेके मारा जा रहा है और
वहां तो कोयता गैंग है ना, पूना में कोयता गैंग नहीं.
देवेंद्र फडणवीस खुलेआम।
देवेंद्र जी क्या करेंगे? देवेंद्र जी से बोलते हैं, उनका एक मीडिया सेल है. मीडिया सेल ने अब महाराष्ट्र में देवेंद्र जी को भगवान बनाया है. कुछ दिन बाद उनको और कुछ बनाएंगे, छत्रपति बनाएंगे, कुछ भी बना सकते हैं लोग. अगर उनके ऊपर हम टिप्पणी की लॉ एंड ऑर्डर के ऊपर, तो वो हमको गाली देते हैं उनके लोग. लेकिन इस राज्य में क्या चल रहा है उस बारे में उनको चिंता नहीं है. महिलाओं के ऊपर अत्याचार हो रहे हैं, युवा आत्महत्या कर रहे हैं, उनके ऊपर भी हमले हो रहे हैं, ड्रग्स बेचा जा रहा है खुलेआम. मुंबई फिल्म इंडस्ट्री का सबसे बड़ा हब है, पूरा बॉलीवुड मुंबई में है और वो सुरक्षित नहीं रहेगा तो कौन सुरक्षित रहेगा? एक इंडस्ट्री है. Saif Ali khan के ऊपर जो हमला हुआ है वो फिल्म इंडस्ट्री के ऊपर हमला हुआ है. जो फिल्म इंडस्ट्री मोदी जी और योगी जी यहाँ से भगाना चाहते हैं मुंबई से, उनके ऊपर ये हमला है. आप दिखाना चाहते हैं कि आपके लिए, इंडस्ट्री के लिए, फिल्म इंडस्ट्री के लिए मुंबई सुरक्षित नहीं है.
सर, अडानी का आपने जिक्र किया, जनवरी 2023 में हिंडनबर्ग ने अडानी के ऊपर आरोप लगाए थे और ये कहा था कि अडानी जो है कंपनी में पैसे को लेकर का जो व्यवहार है।
राहुल गांधी बोल रहे हैं, राहुल गांधी काफी है.
हिंडनबर्ग जो कंपनी है वो बंद हो चुकी है 2000, अभी उन्होंने कल ट्विटर पर घोषणा की ये जो कंपनी है इसका जो उद्देश्य था।
ऐसा नहीं है, वो अपनी बात रखते हैं, रखने दो, सच सच होता है. चलिए.
सर, केजरीवाल के ऊपर गृह मंत्रालय ने आदेश दी।